लय दुखतंय.
मग काय तर माहित नाही, एवढं दुखतंय.
चमक मारती.
मग काय कसली
अजून राहिलंच नाही होय. आणि पोटात दुखायचं राहिलं का?
राहिलं बाया.
हा.
राहिलं ही दुखतंय लय. हा हा.
काय कुठला निर्णय कसा घ्यावा काय कळणार.
अयो. हा.
डॉक्टरने सांगितले होय ग?
हा.
डॉक्टरने सांगितलंय, परत बारामती डॉक्टरने सांगितलं, मॅडमने सांगितलं पुण्याला जायचं. पुण्याला जायचं का इथली ट्रीटमेंट घ्यायची मग?
इथलीच घ्यायची, पुण्याला कशाला तर बसायचं.
हां.
डबल खर्च वाढवत.
आणि मग मॅडमने काय सांगितले माहिती आहे का?
काय?
आठवण करून देतो तुला मी.
सांगितलं की.
बारामती मॅडम काय सांगितले ते त्यांनी 16 स्वरा नको, दुखतंय मम्मीच, राहून दे.
हा. अयो, हो.
अगोदर डोकं दुखत होतं. हात लावून
चोळ परत थोड्या वेळानं माझं.
बारामती मॅडमने काय सांगितलं होतं?
पुण्याला जायला.
16 हप्ते सांगितलं होतं. 16 हप्ते झालते आता.
हा.
हां, 16 हप्ते झालते. 20 हप्ता असतात खाली जर करायचं असेल तर.
20 हप्ते.
खाली करण्याचा प्रश्न जर असेल का नाही तर 20 हप्ता असतात.
हा.
मग 20 हप्तं तुम्ही पुण्याला जावा आणि
रिपोर्ट यायला 2 आठवडे जात होते. रिपोर्ट पण लगेच भेटत नाही त्यातला.
हां, पण पुण्याला जावा, पण कशासाठी पुण्याला जावा?
तुम्ही आता जावा जल्दी. पहिल्या बाळाची ट्रीटमेंट करा.
हां, पहिलं बाळ कुठे या? हां, स्वरा. आता स्वरा तर नॉर्मल आहे बरं का. स्वराच काय अडचण नाही. स्वराची काय अडचण तुम्हाला जाणवते का? तुम्ही सांगा. तुम्ही स्वराचा व्हिडिओ बघता. स्वरा, स्वरा, तुझं नाव सांगा बाई. तुझं नाव सांग.
का?
हां.
SWARA.
हां हां पप्पाचं?
तू कितवीला आहे?
मी दिसत.
आणि पप्पाचं?
अयो, दुसरीत आहे होय.
हे काय?
पप्पाचं?
पप्पाचं काय नाव आहे?
वादे.
पप्पाचं नाव?
दोन दाता वादी.
हां.
आणि मम्मीचं?
छाया.
आणि तू किती वेळा येता?
आणि तुझ्या आजीचं काय?
दादा मी दिसत.
हां, मग मला सांगा, ही सगळं म्हणते एक दोन सगळं सगळं स्टेटमेंटची आता ही कवर झालेली आहे. ही जनतेचा काय संबंध आहे का? काय त्या डॉक्टरचं काय काय सांगा तुम्ही मला. तुम्ही आता कमेंट करता की डॉक्टरच्या हिशोबाने चाला.
सल्ल्यानं चाला.
मला सांगा, रिपोर्ट मध्ये नॉर्मल सांगितलंय. हां, रिपोर्ट मध्ये नॉर्मल सांगितले दोन्ही रिपोर्ट.
तीन.
फलटणचा रिपोर्ट बी आला नॉर्मल आणि बारामतीचा रिपोर्ट नवीन नॉर्मल आला आहे. मग आमच्या डोक्यात शिट्या वाजते ते अजून का?
हा.
ह्यांचं म्हणणं काय?
स्वराचा काय आहे आता?
हां, बारामतीला गेलो, जाऊन दे, पैसे तर गेलं आमचं. तिथलं सोनोग्राफी केली, परत काय केलं का, CT scan केलं, सगळं केलं, ती सगळं साफसफाई आहे.
CT scan.
अजून फाईल आमच्याकडे ते हिथं आणून दावली डॉक्टरला.
मम्मी.
लगेच दुसऱ्या दिवशी गेलो दवाखान्यात. लगेच दुसऱ्या दिवशी दवाखान्यात गेलो दोस्तांनो, की डॉक्टरांनी सांगितलं हे तर म्हणजे त्या रिपोर्टमध्ये काय नाही.
हा.
फक्त आम्ही सांगितलं डॉक्टरला की आम्हाला मॅडमने पुण्याला जायला सांगितले. कारण सांगितलं नाही, कारण मुलात काही दोष नाहीत का पुण्याला जाऊ मी सांगा की खर्चाचा बाजू राही ही खरं गरिबाचं गरिबाचं काय नशीब आले ते गरिबाचीच कळत नाही.
आता लय खर्च सांगितलाय.
आमच्या आमच्या नशिबाचं आमच्या वाट्यालाच काय ते असं.
हा? तुमच्या कमेंट येतात मला की डॉक्टरच्या सल्ल्याने करा तुम्ही. बरं, डॉक्टरच्या सल्ल्याने चालू आहे आता. डॉक्टर आम्हाला दोन इथं सल्ले दिलं होते. एक बार म्हणजे डॉक्टर आम्हाला दिला पुणे गाठा, इथल्या डॉक्टरांनी दिला की इथं प्रत्येक महिन्याला सिटिकन करा, सोनोग्राफी करा.
हा. परत म्हणे सोनोग्राफी करून
म्हणजे मला सांगा, गर्भवती स्त्रीला प्रत्येक महिना सोनोग्राफी असते? देवाला जाणं लय अवघड आहे.
डॉक्टर
ही दवाखान्याची एकदा पायरी चढली का नाही की दवाखाना बरोबर काय करतो माहिती आहे का?
बुडावतो माणसं.
मग त्याला वाटच लावतो, त्याची वाटच घडती.
खालची शेंग घेतली ना.
चांगली चांगली. तर मला
हा,
मम्मी शेती के
सांगा तुम्ही, स्वरा
तिथं आहे की कार पाय तो आजीचा परत कर जा.
स्वरा आमची हुशार आहे. हं?
पप्पा
आणि आता हिला त्रास काय होतो मला सांगतो, कधी कधी पोट दुखतं, कधी डोकं दुखतं.
अचानक कुठं बी दुखायला सुरुवात होते. आता हिचं पडली नाही, लागलं नाही, काय झालं का हिथनं जे एवढं दुखतंय आता मांडी सगळी माझी.
हं? तर अचानक इथं मांडीच दुखतं.
तुम्हाला दाखवते हो का, हो का हिथनं. आणि 4 दिवस हे डोकं दुखत होतं. डोक्याला तर काय नाही, सर्दी नाही, काय नाही, तर हिथं दुखायचं, गडीच हिथं दुखायचं.
आणि त्यात त्यात गर्भवती स्त्रीने मेडिकलची गोळी नसती खायची.
हा.
डॉक्टरचा सल्ला बघा, नाही खाल्ली, बामवर सगळं चालवलं. बरं, ही 9 महिने मुलाची वाढ म्हणजे मुलाच्या आईने काय काय सहन करायचं, किती सहन करायचं. आणि आता काय निघलंय? पैसा पैसा. दवाखाना म्हणलं की पायरी म्हणलं की पैशाशिवाय काहीच चालत नाही. मग किती बी काय कर,
पैसा पाहिजे. हो का, शेंग केली नीट भाजीला बसून बसून.
काय त्याचा उपयोग नाही. बरं, आता निर्णय काय घ्यायचा? पुण्याचा घ्यायचा का फलटणचा घ्यायचा?
नाही नाही, इथलाच घ्यायचं. पुण्याचं काय जाय, स्वराच्यात काय दोष नाही, तर स्वराला काय आता दवाखान्यात दाखवायचंय.
हां, स्वराचा रिपोर्ट आणायला सांगितलंय.
स्वराचं करायला गेलं की आणखीन कर्ज वाढेल ना.
मग खर्च वाढून खर्चच नाही काय की.
हा.
मी दूध
नाही धुवायचं शेणाबाळ्या का नाही,
सर्दी झाली ना तुला बाळा?
मी मशी दिली.
आजार येतो, नको.
नाही सर्दी नको.
बसा खाली,
तुला केस कापाय न्यायचे ना?
मम्मी
तर
खाली बस.
मशी शेती आली ना
तुझा बर्थडे कधी आहे सांग. हा, खाली बस खाली.
मग बस खाली.
छोटे.
तू तर बस की मग.
मग तिथं खाटं बस, तो खाटं बस, त्या उन्हात बसायचं, तिकडं नाही जायचं. हा,
मम्मी मशी दिली ना.
तर
अगं बया.
आता मला सांगा, हिचा रिपोर्ट काढायचा, हिचा रिपोर्ट 2 हप्ते यायला लागतात.
हा.
मग ही रिपोर्ट घेऊन तिथं जायचं, मग तिथनं पुढं म्हणजे ह्यांचा टाईम आहे डॉक्टरांचा काय माहिती आहे, खाली करा.
हम्म.
म्हणजे 20 हप्त्याच्यात परवानगी असती बघा, सरकारी परवानगी काय तर असतं बा. त्यांनी सांगितलं मला की 20 हप्त्याच्यात त्यांना परवानगी आहे खाली करायचं म्हणजे, तर मग खाली करू शकत नाही.
हम्म.
पण आम्हाला खालीच नाही करायचं ना, महत्वाचा मुद्दाच आमचा आहे, खाली नाही करायचं.
पण आमच्या बाळात काय दोष नसणारच नाही.
नशिबात. मग त्यांनी सांगितले असं तसं, ऐकायचं कमी होईल, लुळं होईल, पांग होईल, बहिरं होईल.
आमचा आता सोनोग्राफी तर सगळं चांगलंच आहे ती.
का पण का पण असं बरं का ना त्यात लग्न केलं म्हणजे गुन्हा आहे का?
नक्की काय फॉल्ट आहे मग? पुण्याला तर नाही जायचं, आमचा विषय झालाच आहे, पुण्याला जायचंच नाही मला. फलटणचं काय असेल ते, नाही तर दवाखाना बदला वेळ लागली तर दवाखानाचा बदलायचा मग. मग ते कुठला का दवाखाना असताना सगळं दवाखाना तसलंच, पैसा वाढणार नुसता पैसा. हे डॉक्टर चांगला आहे बरं का, डॉक्टर लय भारी माहिती सांगणार, डॉक्टर सांगितले आम्हाला सविस्तर माहिती. पण जी बाहेरचे दवाखाना मला लावते ती या पैसे उकळायचं काम करते ती या, हां कुठं वर्क करायची? आता काय कर माहिती आहे का, शेंगाच कालवण कर.
घेवड्याची शेंग करायची, रांग करायची.
हां गवडे शेंग काढली तुला अजून गवडे शेंग असेल की संक्रांतीच्या तोंडाबरोबर गवडे शेंग येते वेलाला.
पप्पा मेथी झाले,
हां
झाली मोठी.
हां शाळेत कम गेली नाही आज?
मेथी झाली शाळेत.
हा शाळेत कम गेली नाही, सुट्टी आहेच का आज?
अगं सुट्टी. हो.
सावित्रीबाई फुले जयंती आज. तर असं झालंय बघा. मग काय करायचं, निर्णय काय घ्यायचा, डोकं चाला ना काय, खर्चाची तर बोज आहेच की, खर्च होणारच आहे. पण ते मला फक्त एक म्हणायचं आहे की ते आमच्याच नशिबी काय ते, काय केलंय आम्ही असं? हां मग आता बारामतीला जाऊन आलो, पुण्याला जायचं, पुण्यात गेलं की काय आणणार करा ती, आणि हे ती म्हणणार 2 हप्ते सांगितले बरोबर, बारामती ती काय सांगितले 2 हप्ते आहेत बरोबर, 2 हप्त्यात ती येतोय रिपोर्ट 18 झाले हे का नाही, 18 परत 2 महिने बरोबर ती रिसिजन घ्यायला लावणार, म्हणजे तो पण इकडं मुलाची वाढ होती या, मुलाच ते हाल, पण आम्हाला ते हालच नाही ते करायचं महत्वाचं पहिली गोष्ट.
हम्म. मग काय
यांच्या डिसिजन आम्हाला चालायचंच नाही, का चालायचं नाही, का ताण घ्यायचा नाही? हां मग तुझं काय म्हणणं आहे? मी हिला तर अगोदर मी सांगितले अजून मुलाची दिवशी वाढ नाही, तुझं काय म्हणणं आहे खाली करायच्या बाबतीत? म्हणून म्हणणं काय, तो खाली करायची का?
तर रिपोर्ट सगळं नॉर्मल आले ना काय मग काय इथनं पुढच्या पण सोनोग्राफी आपण करणारच आहे.
काय गरजच नाही ना खाली करायची. पण ती प्रत्येक महिन्याला करायची म्हणते, कुठल्या लिहिलं आहे प्रत्येक महिन्याला सोनोग्राफी असते,
हम्म. प्रत्येक महिन्याला नसती, पाचव्यात केल्या पर सातव्यात करते, सातव्यात केल्या नवव्यात.
मग त्यांनी कशाला सांगितले आपल्याला डबल डबल सोनोग्राफी करायची?
डॉक्टरांचं काय म्हणणं, हे तर त्यांची स्वतःची सोनोग्राफी केली एक शंका, कारण आपल्या बाळाचा प्रॉब्लेम पहिला असल्यामुळे ती शंका म्हणून त्यांनी आपल्याला बारामतीला पाठवलं. आता ते स्वतः त्यांची सोनोग्राफी करणार पाचव्या महिन्यात, ह्या सहाव्या महिन्यात ती बाहेर पाठवणार दुसऱ्या सोनोग्राफीला, की जेणेकरून त्यांच्या दुसऱ्याच्या डॉक्टरांच्या बी हाताखालनं गेलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं येते.
आता होणार हां, परत महिन्यात दुसरी महिन्यात मोठी सोनोग्राफी ही ही चक्र कसं आहे माहिती आहे का, पैसा फेको, ही चक्र हे असं चालणार आहे बघ.
हा.
जाऊन दे, असून दे, कसं घडेल तसं घडेल, नशिबात जे असेल ती होईल, हार नाही म्हणायची.
हम्म.
ही दिवस येतच राहणार आणि दिवस जातच राहणार आहेत. आणि त्यात तुम्हाला सांगायचं एक राहिलं तर ते नेक्स्ट व्हिडिओला सांगेल मी तुम्हाला की एक दुसरं बाळ आमचं होतं, त्याला काय झालं नक्की.
हा.
ती स्वर आमची पहिलीच आहे. मग आम्ही दडपण, हां, ते तुम्हाला सांगेल ते नेक्स्ट व्हिडिओ मी 100% टाकेल बरं का, कारण त्याची माहिती तुम्हाला सांगणं लय गरजेचं आहे.
मग सगळ्याला प्रश्न पडतो की स्वरानं आताच्या एवढा गॅप का? तर त्याच्यावर परत व्हिडिओ येईल.
तुम्हाला बी शंका तुमची दूर व्हायला पाहिजे.
हम्म.
हा व्हिडिओ थांबवतो मी आता. काय आमचं डोकं चालणार, आमचं डोकं बाद झालं पूर्ण सांगतो तुम्हाला, नाही तर मग ऑपरेशन.